नमस्कार, तुम्ही पाहतात संवाद महाराष्ट्राचा युट्यूब चॅनल. आपण जर पाहिलं आता MIDCचा हा परिसर आहे, गजबजलेला आहे. हजारोच्या संख्येनं निलेश लंके यांचे कार्यकर्ते, समर्थक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या नेमके आता निलेश लंकेंचा विजय झाला, मोठ्या मताधिक्याने झाला, परंतु कार्यकर्त्यांच्या काय अपेक्षा आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय वाटतंय, काय वाटतंय या काय निलेश लंकेबद्दल काय सांगाल? आता मोठ्या मताधिक्याने निलेश लंके या ठिकाणी निवडून आले आणि
जनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा हा विजय आहे.
निलेश लंके साहेबांनी 6 महिन्यापूर्वी सांगितलं, प्रवरेचं गढूळ झालेलं पाणी आम्हाला प्रवरेला पाठवायचं होता.
प्रवराचं पार्सल दारे धाराला पाठवलं आम्ही तिकडे.
परंतु अजून एक प्रश्न आहे, एक मिनिट, एक मिनिट, अजून एक प्रश्न आहे. नगर जिल्ह्यामध्ये फक्त सुपा MIDC मध्ये अतिक्रमण होतं का, हा एक प्रश्न आहे. त्याच्याबद्दल काय सांगाल? निलेश लंके यांचं ऑफिस जाणीवपूर्वक पाडलं गेलं असं अनेकांचा आरोप आहे.
खरोखर अशी गोष्ट आहे, निलेश लंके साहेबांचं जे ऑफिस पाडलेलं आहे, तसं पाहिलं तर सुजय विखेचं पूर्ण घाट अतिक्रमणामध्ये आहे. आणि सर्व ते सर्व पाडण्यात येणार आहे, सोडणार नाही. एक एक रुपयाने एक एक एकर वावर घेतलेले आहे. 500 एकरचं गाजर जे दाखवलं होतं नवीन MIDC, नगर MIDC
हा, काय काय आयटीच विचारतो तुम्हाला.
नगर MIDC नवीन ओपन करायचं, त्यात 100 एकर लाटलेली आहे, सर्व उघड होणार आहे आता.
आता ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आपण जर पाहिलं, नगर जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातला सर्वात मोठा जिल्हा आहे, परंतु सहकारमधला पहिला, भारतातला, आशिया खंडातला पहिला साखर कारखाना लोणीला आला. परंतु मग नगर सुरुवातीला एवढं डेव्हलप होत होतं, पण कालांतराने गेली 60 वर्षात नगर डेव्हलप काय झालं नाही का, होऊ दिलं गेलं नाही? IT sector नगरमध्ये का नाहीत? पुण्यात IT sector आले, नगरमध्ये का नाहीत? काय वाटतं याच्यावर?
अहो, सोपं, याचं उत्तर सोपं आहे. विखे पाटलांचं इथं कॅम्पस आहे, हाकेच्या अंतरावर इथे MIDC आहे. मग त्यांना इथं का नाही आणता आलं? कारण की त्यांना त्यांचं अर्थार्जन चालवायचं होतं, पण तिथून जे पोरं बाहेर पडणार होते ना, त्यांच्या उद्योग पोटापाण्यासाठी त्यांना काहीच करायचं नव्हतं. त्यांनी जर इथं कंपन्या आणल्या असत्या तर आम्हा लोकांना मुंबई पुण्यात जायची गरज पडली असती का? आज मी नेत्यांचा विजय झाला म्हणून मी पुण्यातून आलो. आता मी एका MNC कंपनीमध्ये मी सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करतो, परंतु आम्हाला आमचं घरदार सोडून आज बाहेर जावं लागतं. याला फक्त कारणीभूत ही जी काही होती ना पिलावळ उत्तरेला पाठवलेली ही आहे फक्त. आता यांना आता पुढचं लक्ष आहे, यांना राहत्यातून नेस्तनाबूत करायचं, राहता विधान परिषद यांना पाडायचं म्हणजे पाडायचंच.
काय वाटतं, काय वाटतं, निलेश लंकेला ते शक्य होईल का? निलेश लंके यांना राहत्यामधून राधाकृष्ण विखे यांना धोबी पछाड देणार का? काय वाटतं?
अहो, ही परिवर्तनाची नांदी आहे. लंके साहेब आहे, लंके साहेब मागच आहे ना, राज्याचे माजी विद्यमान उपमुख्यमंत्री बोलले होते की लंके तिकडे लंका पेटवत निघला, त्यामुळे ना आता विषयच नाही. आता त्यांचा कार्यक्रम झालेला आहे, त्याबद्दल यात कधी शंका राहणार नाही.
आपण जर पाहिलं, सुरुवात ही गणेश कारखान्यापासून झाली. एक विवेक कोल्हे असतील आणि निलेश लंके या दोन राजकीय नेत्यांनी खरं तर गणेश कारखान्यावरती विजय मिळवला आणि तिथंच खरं तर विखे कुटुंबाला एक आपण म्हणता येईल की कुठेतरी गळती सुरू झाली त्यांच्या राजकीय कारकिर्दीला.
अहो, त्या गोष्टीला आज करेक्ट एक वर्ष झालंय आणि निलेश लंके सांगून पाडतो.
काय सांगाल?
निलेश लंके साहेबांनी त्यांना सांगून पाडले. हा, आज एक वर्षापूर्वी गणेश कारखान्याची निवडणूक झाली होती, त्या गोष्टीला आज एक वर्ष झाले आणि सांगून पाडणारा हा वाघ आहे फक्त, हा दुसरा कुठं तुम्हाला सापडणार नाही. या लढतीची ना देशामध्ये चर्चा झाली.
आपण एक अजून एक जर नेत्यांबद्दल पाहिलं, निलेश लंकेबद्दल जर पाहिलं, निलेश लंके यांनी एक काही त्यांचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय, तर तो मुद्दा असा आहे की मी पुन्हा एखादी निवडणूक रिपीट करत नाही, त्याच्याबद्दल काय सांगाल?
अहो लंके साहेब, 10ला सरपंच, 12ला पंचायत समिती सदस्य, 14ला सभापती, 17ला जिल्हा परिषद, 19ला जिल्हा नियोजन, आमदारकी, आज खासदारकी. लवकरच साहेब तुम्हाला आहे ना लाल दिव्यात दिसतील, केंद्रीय मंत्रीपदी म्हणून विराजमान होतील साहेब लवकरच.
निलेश लंके तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
निलेश लंके तुम आगे बढ़ो.
आपण जर पाहिलं एक मोठ्या जोशामध्ये खरं तर इथले निलेश लंके यांचे समर्थक असतील, कार्यकर्ते असतील, एक हजारो संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
तुमचा नंबर द्या बरं तुम्हाला.
नगर दक्षिण मधला हजारोंचा जनसमुदाय इथं खरं तर लोटलेला पाहायला मिळतोय.
ही सर्वसामान्य दिवाळीची नांदी आहे, दुसरं काही नाही. आज सगळ्यांची आमची दिवाळी आहे.
अजून काय वाटतं तुम्हाला नगर दक्षिणला पाटपाण्याचा जर मुद्दा आहे, खरं तर पाटपाणी हा ज्वलंत प्रश्न आहे आणि मग नगर दक्षिणला पाटपाणी या विषयावरती दिग्गज राजकारण्यांनी राजकारण केलं, परंतु नगर दक्षिणला कधी पाटपाणी आलंच नाही, काही येऊ दिलं गेलं नाही. पाटपाणी फक्त
येऊ येऊ दिलं गेलं नाही. साखळीचा प्रश्न फक्त निवडणुका आल्या की त्यावेळेस उपस्थित होतो. आजपर्यंत का नाही यांना करता आलं? यांनी खोडा घातला. आज साखळीचा असो, ताजनापूरचा असो, हे सर्व प्रकल्प लंके साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे मार्गी लागतील आणि ही विजयाची नांदी आहे, ही गोडधोड अशीच चालू राहणार आहे.
कांद्याला, दुधाला बाजारभाव कधी?
आता केंद्रामध्ये सरकार 100% बदल होणार आहे. आता साहेबांनी पाठीमागे सांगितलं होतं की निवडणूक झाल्यानंतर मी मोठं आंदोलन उभं करणार आहे, परंतु काही आदर्श आचारसंहितेचे काही आपल्याला हे होते, अडचणी होत्या, तांत्रिक अडचणी, पण साहेब लवकरच जाहीर करतील आणि जे काही जिल्ह्यात सगळ्यात मोठं आंदोलन कांदा प्रश्न आणि दूध प्रश्नावरती, त्याच्यावर साहेब लवकरच मार्ग काढतील.
धन्यवाद. काही निलेश लंकेंना भेटण्यासाठी आलेले काही त्यांचे समर्थक आहेत, तर त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नेमके बाबा त्यांच्या काय अपेक्षा आहेत. आता निलेश लंके खासदार झाले नाही का, एक सामान्य माणसाची ते प्रस्थापितांची खरं तर लढाई होती, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
निलेश लंके हे अतिशय म्हणजे तळागाळातले व्यक्तिमत्व आहेत.
हे कुणी असे घराणेशाहीतले किंवा करोडपती किंवा 50 वर्षापासून राजकारणातले नाही आहेत. निलेश लंकेला आज नगर शहरातूनच नाही, पूर्ण जनतेतून चॉईस आहे. शेवटी 50 वर्षाची घराणेशाही ही फक्त निलेश लंकेच तोडू शकतो, हे पूर्ण नगर शहराला नाही, जिल्ह्याला नाही, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती होतं. त्यामुळे आम्ही कट्टर शिवसैनिक अनिल भैया राठोड यांचे आम्ही एकच ठरवलं होतं, नगर शहरातून आम्ही मागच्या वेळेस त्या विरोधकाला 58,000चा लीड दिला होता शिवसेनेने, फक्त अनिल भैया राठोड यांच्या एका आदेशावरून. यावेळेस आम्ही लंके साहेबांना जवळजवळ अशी एकही गल्ली नाही किंवा एकही बोळ नाही किंवा एकही एरिया नाही का तिथून लंके साहेबांना मतदान नाही झालं. पूर्ण आम्ही पिंजून काढले नगर शहरात आणि कमीत कमी 40 ते 45 हजाराचा लीड आम्ही दिलेला आहे नगर शहरातून.
आता तुम्हाला नगर शहराच्या विकासाबद्दल थोडं बोलायचं झालं तर नगर शहरामध्ये IT सेक्टरची गरज होती, IT sector आले का नाहीत? किंवा नगर शहराला विमानतळाची गरज होती, शिर्डीला विमानतळ आलं पण नगर शहराला विमानतळ नाही आलं, याच्याबद्दल काय सांगता? IT sector किंवा नगरची बंद पडलेली MIDC.
साहेब, मी तुमच्या प्रश्नाला मी प्रश्न करतो. विखे पाटील हे शिर्डी मतदार संघातून किती वेळेसचे आमदार आहेत, राधाकृष्ण विखे पाटील. प्लस दुसरा विषय, हा काय IT sector जर शहरामध्ये आणायचं असेल कुठल्याही, हे काय हौला होलीचा खेळ नाहीये. यासाठी कमीत कमी 15 वर्ष 10 वर्ष याला लोकप्रतिनिधी असतो. त्याच्यामुळं हा विषय हा गॉन आहे की भाऊ तुम्ही 5 वर्षामध्ये काय विकास करू शकतात. आता तुम्ही संधी दिली, आज रिझल्ट लागलाय, इथून पुढे 5 वर्षामध्ये जनतेच्या फक्त मूलभूत गरजा असतात आणि या मूलभूत गरजा जनतेच्या जो पूर्ण करू शकतो याला लोकनेते म्हणतात. पारनेरमध्ये 70-80 हजार मतांनी जर माणूस निवडून येतो, ते पण सभापती असताना विजयराव आवटी शिवसैनिकच होते आणि हे सुद्धा मूळ शिवसैनिक आहे. आम्ही अनिल भैया राठोड यांचे कट्टर शिवसैनिक आहे आणि जे आत्ता जे पराभूत झालेत यांना आज कळालं असेल की आपण कुणासोबत पंगा घेतलाय नगर शहरामध्ये किंवा नगर दक्षिणमध्ये, जेणेकरून आपल्याला याचा पराभवाचा झटका पाहायला मिळालेला आहे. त्याच्यामुळं IT sector आणणं किंवा विमानतळ बांधणं हा विषय हा जनतेचा असतो, विकास हा होतच असतो साहेब. विकास हा लोकप्रतिनिधीचा विषय नसतोय, हा केंद्रशासित पासून तर नगर महानगरपालिकेपर्यंत हा एक चेन असते. त्याच्यामुळं या गोष्टीवर आत्ता बोलणं योग्य ठरणार नाही. त्याच्यामुळं हा प्रश्नाला मी तुम्हाला उत्तर देतोय, कारण की आजच तुम्ही निवडून आला, लगेच जर तुम्ही म्हणता उद्याच्या उद्या मला परत दुसरा उड्डाण पूल द्या, असं होऊ शकत नाही साहेब.
तुमचं निलेश लंके आता खासदार झालेत, तुम्ही नगर शहरासाठी असं कुठलं काम मागाल? पहिलं काम
सर्वसामान्यांसाठी जो तळागाळातल्या गोरगरिबासाठी जो धावून येणारा लोकनेता असतो.
दादाला घ्या.